नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमा तुमरो फचा एक बारी स्वागत से. मी अर्जुन पावरा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत एक शेतकरी हा सिंचन विहिरीन योजना चालू से. ही जी सिंचन विहिरीन योजना बाबतीमा काही शेतकऱ्या माहिती से तर काही शेतकरी हा बिलकुल माहिती निंदे. नेमकी इना योजना अंतर्गत अनुदान कतरक से तो एने एरू प्रस्ताव काहरी दाखल करनु से इना माहितीन भी अभाव से. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत जी सिंचन विहिरीन लाभ यु लाभ शेतकरी આપણે होण रिया तीना योजना अंतर्गत शेतकरी हा चार लाख रुपयान अनुदान प्राप्त येतलो. मात्र तेर करता आपू प्रस्ताव सादर करणं पडतो. यु प्रस्ताव सादर केहेक करनु से, काला काला कागले लगावणू से आणि अर्ज कहारीक आणि केहेक करनु से एरी माहिती आपण करता आज यु आपू व्हिडिओ बनवणे होण. बऱ्याच शेतकरी ही जी प्रक्रिया से इना प्रक्रिया माहिती नसल्या कारणाने तिंद्रू टाइम बी जातलो आणि पैहा बी जातला. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत जी सिंचन विहीर से तीन सिंचन विहीर लाभ लेणे करता आज एक सरकारन वतीने एक ॲप्लिकेशन जाहीर कर मेल्यो. तीना ॲप्लिकेशन माध्यमातून आपू जी वेरीन लाभ लेणू से you वेरीन लाभन करता आपू अर्ज कर सकतला. बिलकुल आपू घर बठीन आपणा खेतोमा बठीन काहारी बी बठीन अर्ज कर सकतला. नेमकी इन ॲप्लिकेशनमा अर्ज केहेक करनु से, काय काय माहिती बननु से, केहेक बननु से, ही आखीच माहिती आज आपू इन व्हिडिओमा पालू. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत सिंचन विहिरीन लाभ लेण्याकरता आपो ऑनलाईन अर्ज सादर करणं रित्र. यो ऑनलाईन अर्ज ऑनलाईन प्रस्ताव सेतू केहेक दाखल करणं इन व्हिडिओमा आपू बालहूं. सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करण्याकरता आपला मोबाईलमा महा E G S horticulture well app हे करून एक ॲप्लिकेशन सेतो तीन ॲप्लिकेशन डाउनलोड करणं से. यो ॲप्लिकेशन डाउनलोड होयानंतर इना पद्धतीन आपो तेरो जो इंटरफेस से तुझे इंटरफेस देखाय है. तिना जो लॉग इन कर्यानंतर आपो इन पद्धतीन तेरी स्क्रीन देखाय है जेना पर लेखलो रे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. चारे दुई प्रकार ऑप्शन देखाय, एक लाभार्थी लॉग इन, विभागन लॉग इन. आपू लाभार्थी लॉग इन निवड करू से. तिनामा बागायती लागवड अर्ज, विहीर अर्ज आणि अर्जान स्थिती हे करून तीन ऑप्शन आहोत. आपू विहीर अर्ज इना ऑप्शन टच करू से. चारे आपू अर्जदार नाव, मोबाईल नंबर, जिल्हा, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर ग्रामपंचायत खाली से ग्रामपंचायत निवड करू से. तो याखी माहिती भरल्यानंतर आपू चाहरी पत्तू लेखणू से, जॉब कार्ड क्रमांक जो से तो जॉब कार्ड क्रमांक चारी लेखणू से. जॉब कार्ड जो रहे आपू पर ते जॉब कार्ड जे पी डी एफ से पी डी एफ अपलोड करू से. त्यानंतर नारेस आपली जी जॉब कार्ड से जॉब कार्डान पी डी एफ अपलोड होयानंतर आपू चारी भूमापन क्रमांक लेखणो से आणि आपली जमीन कतरीक से ती क्षेत्र क्षेत्र इनामा लेखणू से तो भूमापन क्रमांक काहरी जुडे ते जो सात बारू से तो तीन सात बारा आप ओपन कर्यानंतर चारे भूमापन क्रमांक व उपविभाग हे करून जो नाव आहे ते नंतर जो आकडो रहे जो આપણું भूमापन क्रमांक से ते सात बारा पण जो मापन क्रमांक से जो आपू ऑनलाईन अर्ज करत असताना इनी माहिती भरून चारी आपू ॲड करणं से. ते नंतर जो एकूण जमीन से ती जो हेक्टर वाईज से ती कतरक से तो चारी लेखणं से. विहिरीम भूमापन क्रमांक आपू चारी लेखणं से. धारण क्षेत्र कतरक से तो क्षेत्र भी चारी लेखणं से. ते नंतर अगले जे फाईल से ती चारी सात बारू आणि नमुना नंबर आठ अ जो से तो तेरी पी डी एफ फाईल आपू चारी अपलोड करणं से. ये आखी माहिती भर्यानंतर आपू हो चार एक प्रश्न अवतरू से की तुम ऊपर जॉब कार्ड से तो काय नाही, चारे होय किंवा नाही हे दुई ऑप्शन येतात, तीन ऊपर होय बटन करणं से तो आणि नेडो जर स्क्रोल केल्यानंतर आपू एक बटन अवतरू से पुढे जा हे जो बटन अवतरू से तीन टच करणं से जे फाईल से तिची फाईल आपली अगल जाहे. यो प्रपत्र अ संमतीपत्रक भर्यानंतर तिना स्क्रोल केल्यानंतर आपण नेडो एक बटन आहे पुढे जा हे ऑप्शन से तो इन ऑप्शन आपू टच करणं से तिनान पेल प्रपत्र अ माहिती जी बी माहिती असेल तिची माहिती आपण भरणू से. पुढे जा ऑप्शन टच केल्यानंतर आपण प्रपत्रक ब से तो ऑप्शन आहे जो संमती पत्रक से तीना पत्रक स्क्रोल केल्यानंतर चाको वाचलेणू से नेडो एक ऑप्शन आहे अर्जी जमा करा हे जो ऑप्शन से तो तीन ऑप्शन आप टच करणं से. अर्जी जमा करा आप टच केल्यानंतर आपला मोबाईल पर एक ओ टी पी आहे, ची ओ टी पी से ती ओ टी पी आपू इना ज्या बॉक्स येतात सहा अंकी ओ टी पी रहे जी ओ टी पी इनुमा इंक्लूड आहे. बाकी अँड्रॉइड फोन आहे ते ऑटोमॅटिक ती नामा तुमरो इंक्लूड आहे. आणि त्यानंतर तुम एक मेसेज आहे की अर्ज यशस्वीरित्या प्रस्तुत केला गेला, तुमच्या अर्जाची स्थिती बदलल्यावर तुम्हाला या तुमच्या नोंदणीकृत क्रमांकावर माहिती मिळेल या करून एक धन्यवादन एक ऑप्शन येतो, धन्यवादन एक मेसेज येतो, जो मेसेज तुमरा मोबाईल पर आहे तिना ठीक हे करून आपू जो नेवडं बटन से तीन बटन आपू टच करून से. इनानंतर ही अर्ज से तो अर्ज तुमरो चारही जमायलो से तो आणि आपली अर्जांची स्थिती से ची स्थिती जाणून करता आपू नेडो अर्जाची स्थिती जाणून घ्या इना ऑप्शन पर जाणू से चारी तुमरो मोबाईल नंबर नाखे चारी एक ओ टी पी आहे. ओ टी पी आवेनंतर चारी तुमरो जो अर्ज से तो तीन अर्जां स्थिती से ती स्थिती आपू चारी देखाय. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जो सिंचन विहीर से तीन सिंचन विहीर अर्ज केहेक करता आवडे है जो आपण इन व्हिडिओ माध्यमातून बालियो. ओहलीच माहिती फक्त तुम्हीपर्यंत लावू, तोपर्यंत नमस्कार.